नमस्कार. एकीकडे देशभरामध्ये महिलांना सन्मान देण्याची योजना सुरू आहे, म्हणजे तिकडे राहुल गांधी खटाखट खटाखटची भाषा करत महिलांना पैसे देण्याची गोष्ट करत होते. मध्य प्रदेशामध्ये लाडली बहना यशस्वी ठरली म्हणून महाराष्ट्रात सुद्धा लाडकी बहीण योजना इंट्रोड्यूस करण्यात आली. महाराष्ट्र राज्याच्या पोलीस महासंचालक पदावर महिलेची नियुक्ती करण्यात येऊन महिलेच्या हाती पोलिसांची दोरी देण्यात आली. राज्याच्या मुख्य सचिव पदावर पहिल्यांदा महिला अधिकाऱ्याची नियुक्ती करून सुजाता शौनिक यांना मुख्य सचिव करण्यात आलं. याचा डांगोरा सगळीकडे पिटला जातो आहे आणि महिलांना आम्ही कशी वागणूक देत आहोत याविषयी बोललं जात आहे. विधान परिषदेच्या उपसभापती पदावर असलेल्या, ज्यांच्याकडे सध्या सभापती पदाचा चार्ज आहे, कारण कोणीही सभापती नसल्यामुळे नीलमताई गोऱ्हे या उपसभापती आहेत, त्यांच्या हाती सभागृहाची दोरी आहे. म्हणजे देशातल्या एकूण कारभारामध्ये महिलांचा सहभाग वाढत असताना मात्र महिलांच्या समक्ष अश्लील शिवीगाळ करत बोललं जाणं कितपत योग्य आहे हा माझा तुम्हा सगळ्यांना विचारायचा प्रश्न आहे. मुद्दा कोणताही असो, कुठल्याही विषयावरती असो, समोरच्यावरती राग काढायचा म्हणून असो, पण पीठासीन महिला अधिकाऱ्याच्या समोर शिवीगाळ करण्याची वृत्ती ही तुमच्यातला राजकारणी भावनिक उरलेला नाही आहे, तुमच्यात महिलांच्या विषयी आदर उरलेला नाही आहे हे दाखवणार आहे. मला यातल्या राजकारणामध्ये शिरायचं नाहीये, याच्या राजकारणामध्ये शिरायचं नाहीये, पण याच्यामध्ये मला महिलांच्या विषयी तुमच्या मनात आदर किती आहे हे स्पष्ट करणार आहे आणि ते लक्षात आलं पाहिजे म्हणून बोलायचं आहे. होय, मी विरोधी पक्षनेते अंबादास दानवेंच्या विषयी बोलतोय. अंबादास दानवे हिंदुत्वाला मानणारे एक व्यक्ती म्हणून मी ज्या शहरात राहतो त्या छत्रपती संभाजीनगरमध्ये त्यांच्याविषयी आमच्या मनात सुद्धा एक आस्थेचा, आपलेपणाची किनार आहे. या अंबादास दानवेंनी सभापतींना उद्देशून, होय मी पुन्हा म्हणतोय, सभापतींना उद्देशून अश्लील स्वरूपाची शिवीगाळ करणं कितपत योग्य आहे हा माझ्या तुमच्या समोरचा प्रश्न आहे. आता मी तुम्हाला अंबादास दानवेंची ती वाक्य ऐकवतोय, दाखवतोय, बघा. दोन वेळेला हे घडलंय, नीट ऐका.
हे आपल्या सभागृहामध्ये हे तो हात नाही करायचा, माझ्याकडे हात नाही करायचा, माझ्याकडे हात नाही करायचा, तिकडे करायचा, तिकडे करायचा, तिकडे करायचा, तिकडे करायचा, तिकडे नाही करायचा.
ऐकलं? बीसीएमसीच्या शिव्या देऊन कशासाठी अंबादास दानवेंनी सभागृहामध्ये या स्वरूपाचं वक्तव्य करावं? हो, या शाब्दिक हल्ल्यामुळे व्यथित झालेल्या Neelam Gorhe यांना सभागृहाचं कामकाज दिवसभरासाठी तहकूब करावं लागलं, तहकूब करावं लागलं. नीलम गोरेंच्याच त्यांना काय स्थिती त्यांची मानसिक झाली होती, म्हणजे त्यांनी प्रसाद लाडांना खरं तर झापलेलं आहे, त्यांनी अंबादास दानवे नाही तुमची भाषा बघता सभागृहाचं कामकाज चालू शकत नाही असं सांगून तहकूब केलेलं आहे. Neelam Gorhe काय बोललात ते ऐकूया.
भावना तीव्र आहे आणि प्रसाद लाड मी हात करणारच वगैरे तुम्ही बोलताय हे सुद्धा योग्य नाहीये. आणि दानवेजी, तुमचा मुद्दा जरी लक्षात आला तरी ज्या स्तरावरती ही सगळी चर्चा गेलेली आहे त्याच्यामध्ये संसदीय कार्यमंत्री पण इथे उपस्थित नाही आहेत, त्यामुळे एकमताने ठराव करायला अशा पद्धतीचा कुठलाही माझ्याकडे त्या सभागृहाबद्दलची काही भूमिका नाही आहे. मी आजचं कामकाज स्थगित करते आहे आणि याच्यावर तुम्हाला परत उद्या बोलायचं असेल तर गटनेत्यांच्या आणि संसदीय कार्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये, माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये याच्यावरती चर्चा व्हावी लागेल. त्याच्याशिवाय कुठलाही मी ठराव सुमोटो करणार नाही. आजचं कामकाज संपलेलं आहे.
ऐकलं? बरं, हे एकदा झालंय अशातला भाग नाहीये. म्हणजे असं वाटू शकतं की काय एकदा चुकून भावनेच्या भरामध्ये होऊ शकतं की, हे याआधी एकदा घडलंय आणि ते अंबादास दानवे यांच्याकडूनच घडलेलं आहे. म्हणजे सभापती आम्हाला वेळ देत नाही, तुम्ही आम्हाला बोलू देत नाही, दुसऱ्याला बोलू देतात, अगदी आवाज चढवून ते बोललेत, अगदी आवाज चढवून ते बोललेत. तुम्ही ते ऐका. सभापती महोदय मला बोलू देत नाहीत, भाजपवाल्यांना बोलू देता, हे सगळं ते बोललेले आहेत, ते ऐकून घ्या.
सभापती महोदय, आपण मला बोलू देत नाही. विरोधी पक्षनेत्या नात्यानं तुम्ही भारतीय जनता पार्टीच्या गटनेत्याला बोलू देता आणि मला बोलू देत नाही. हा कोणता नियम आहे तुमचा? आणि आमचा काय असे चलन आहे नाही. तुम्ही बोलू देत नाही, तुम्ही एक बाजू घेता, तुम्ही असं एक बाजू घेता, तुम्ही कसं करता घेता,
उत्तर देईन योग्य वेळेवर.
तुम्ही कसं बोलू देता तुम्ही?
मंत्री महोदय, हे असं कामकाज होऊ शकत नाही, तुम्ही खाली बसा.
आता सभापतींना थेट त्यांनी हे वाक्य बोललेलं आहे की मला बोलू देत नाहीत, मला सांगत नाहीत, मला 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 वेळ देत नाहीत. आणि त्यांची भाषा बघा कशी आहे सभापतींच्या अंगावर जाण्याची. याने सुद्धा सभापती व्यथित झाल्यात, याने सुद्धा व्यथित झाल्यात आणि त्यावरची त्यांची प्रतिक्रिया पण तुम्हाला दिसेल. म्हणजे नीलमताईंनी स्वतःचा कंट्रोल सोडलेला नाही आहे. त्या मला वाईट वाटतंय, तुम्ही असं बोलताय, असं कसं होऊ शकतं, तुम्ही वाईट बोलताय म्हणून मी काही बोलू देईल असं नाहीये, असं म्हणून त्या बोलल्यात, ते ऐका.
त्यामुळे शांत बसणार नाहीये. मी दरेकरांनी हात वर केला म्हणून त्यांना बोलायला दिलं आणि तुम्ही कारण नसताना मला आरोप माझ्यावरती करताय, त्यामुळे मी काही त्याला अजिबात नाही. तुम्हाला सारखं बोलायला देत असते विरोधी पक्ष नेत्यांना आणि तरी सुद्धा तुम्ही असं करताय. चल, ही अशी पद्धत नाहीये सभागृहात वागायची आणि कारण नसताना तुम्ही
आता हे ऐकल्यावरती सभापतीच्यासाठी कसं बोलायचं असतं हे तरी किमान अंबादास दानवेंना कळायला हवं होतं.
कळायला हवं होतं. मी हिंदुत्वाच्या मुद्द्यावर आत्ता जात नाहीये, त्यावरती नंतर बोलतो, म्हणजे त्याच्यावरती आपण नंतर बोलूया, एक वेगळा विषय घेऊन तो येऊया. बरं, मी जे आधीची शिवीगाळ म्हटलंय ना, या आधी घडलेली शिवीगाळ म्हटलंय, अंबादास दानवेंनी केलेली ती सभापतींना उद्देशून असा शब्द मी उच्चारला होता. सभापतींना उद्देशूनच भाषण केलं जातं, म्हणजे विधिमंडळातलं भाषण, संसदेतलं भाषण हे माननीय अध्यक्ष किंवा माननीय सभापती यांना उद्देशूनच केलं जातं, आपसात बोलता येत नसतं. सभापती महोदय आपल्या माध्यमातून मंत्री महोदयांना प्रश्न विचारायचा आहे असंच म्हटलं जातं, आपसात बोलणं होत नसतं. जे काही उद्देशून केलंय ना ते सभापतीला असतं. आणि हे सत्य मी सांगतोय असं नाही, स्वतः अंबादास दानवे सांगतायत, त्यांच्या तोंडूनच तुम्ही ऐका. हे प्रेस कॉन्फरन्समध्ये ते बोलतायत.
तसंच झालं ना ते. सभागृहात आपण समजा सत्ताधारी पक्ष असेल का विरोधी पक्ष, हा कोणाशी संवाद साधत असतो? सभापतीशी. हा काही एकमेकाशी संवाद नसतो साधत. आणि म्हणून त्यांनी काय असेल ते सभापतीशी बोलायला पाहिजे होतं. माझ्याकडे हातवारे, माझ्याशी विद्रूप हातवारे हे करण्याची गरज नव्हती, अशी गरजच नाही. मला हिंदुत्व शिकवणार का तोही प्रसाद लाड सारखा माणूस?
ऐकलं? आता तुम्हाला लक्षात आलं असेल की सभागृहात बोललेले वाक्य हे सभापतींना बोललेले असतात, मग BCMCच्या दिलेल्या शिव्या या कोणाला उद्देशून गृहीत धराव्या? आपण एकीकडं महिलांचं सक्षमीकरण, महिलांचा सन्मान, महिलांचा दर्जा वाढवण्याची भाषा करतो आहोत आणि इकडे एका महिलेच्या उपस्थितीमध्ये जे महिलेला उद्देशून बोलायचं आहे त्याला अशा स्वरूपाची भाषा वापरणं अंबादास दानवे यांना विरोधी पक्षनेते या पदावरून ते शोभत नाही, एवढंच मला सांगायचं आहे. नमस्कार.